सर्व गृहिणींना रोजचा पडणारा सर्वात मोठा प्रश्न म्हणजे भाजीला काय करायचे, भाजीला काय करायचे काही सुचत नाही आहे. भाजीला काय करायचे हे अजिबात सुचत नसेल तर झटपट बनवा सोयाबीन मसाला. तर हाय हॅलो नमस्कार, मी तुमचे सर्वांचे रेड चिली लाईफस्टाईल या चॅनलवरती मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत सोयाबीन मसाला झटपट, साधी आणि सोपी रेसिपी. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून अशाच नवनवीन सोप्या, स्वादिष्ट आणि झटपट आणि पारंपरिक रेसिपीज तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचेल. तर सोयाबीन मसाला बनवण्याकरता सर्वात प्रथम मी इथे पाणी गरम करायला ठेवलेले आहेत आणि त्यामध्ये मी इथे आता सोयाबीन टाकून घेत आहेत. मी इथे दोन कप सोयाबीन घेतलेले आहेत, सोया नगेट्स घेतलेले आहेत. दोन कप सोया नगेट्स मी इथे चार व्यक्तींसाठी याची भाजी बनवणार आहे. तर पाण्यात सोयाबीन टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर तीन ते चार मिनिट आपल्याला सोयाबीन पाण्यामध्ये छान उकळून घ्यायचे आहेत. तीन ते चार मिनिट झालेले आहेत, सोयाबीन छान उकळलेले आहेत, सॉफ्ट झालेले आहेत. इथे मी आता गॅस बंद केलेला आहे. आता आपण सोयाबीन एका चाळणीमध्ये चाळून घेणार आहोत. त्याचं एक्स्ट्रा पाणी सर्व आपण काढून घेणार आहोत. एक्स्ट्रा पाणी सर्व निथळून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गार पाणी ओतून पुन्हा एकदा सोयाबीन स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हे सोयाबीन थंड करत ठेवायचे आहे आणि नंतर हाताने छान पूर्ण पिळून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याच्यामधलं सर्व एक्स्ट्रा पाणी निघून जाईल. आता मी ते थंड होत ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण इथे फोडणीची तयारी करून घेऊया. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. इथे मी लोखंडी कढई वापरते आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेले आहेत आणि तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरे मोहरी आपण छान तडतडू द्यायची आहे तेलावरती. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे मी. इथे मी दोन छोट्या साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत. कांदा एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आहे, जेणेकरून ग्रेव्ही आपली एकजीव अशी ग्रेव्ही तयार होईल. कांदा आपल्याला तेलावरती छान ब्राऊन होईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण इथे आलं लसूणची पेस्ट तयार करून घेऊया.
आले लसूणची पेस्टही आपल्याला एक चमचा त्यामध्ये टाकायची आहे आणि तीही कांद्यामध्ये आपल्याला छान परतून घ्यायची आहे. कांदा आणि आलं लसूण छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये आता बारीक चिरलेला एक टोमॅटो घेतलेला आहे. इथे मी छोट्या साईजचा एक टोमॅटो वापरलेला आहे. टोमॅटोही आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण आता इथे काही स्पायसेस टाकणार आहोत. तर इथे एक चमचा मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा हळद पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा काळा मसाला टाकलेला आहे, एक चमचा धना पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा कोथिंबीर मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकलेला आहे. हे सर्व मसाले आपण तेलावरती छान परतून घेणार आहोत. मसाले परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे पाणी टाकून घ्यायचे आहे आणि पुन्हा एकदा मसाले आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथे ग्रेव्हीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. सोयाबीनमध्येही आपण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ जरा प्रमाणातच टाकायचे आहे. मीठ टाकून आपल्याला ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपली ग्रेव्ही छान अशी तयार होण्याकरता आपल्याला पुन्हा एकदा यामध्ये चार ते पाच चमचे पाणी टाकून घ्यायचे आहे आणि छा ग्रेव्ही छान हलवून त्यावरती झाकण ठेवून छान परतून घ्यायचे आहेत. तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनिटे मी इथे झाकण ठेवलं होतं. आता बघू शकता ग्रेव्हीला छान तेल सुटले आहे आणि आपली ग्रेव्ही छान तयार झालेली आहे. आता ह्या स्टेजवरती आपण जे सोयाबीन उकडले होते ते नंतर मी पिळून घेतले आणि ते सोयाबीन आपल्याला ह्या ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायचे आहेत. थोडे थोडे करून मी दोन्ही कप सोयाबीन यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि छान ग्रेव्हीमध्ये परतून घेतलेले आहेत. त्यानंतर आपले सर्व स्पायसेस सोयाबीनमध्ये पूर्ण मुरावे त्यासाठी आपल्याला त्यामध्ये थोडे पाणी टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर छान असं हलवून त्यावरती पुन्हा एकदा आपल्याला पाच ते सहा मिनिटे झाकण ठेवून भाजी पूर्ण वाफवून घ्यायची आहे, जेणेकरून सर्व स्पायसेस सोयाबीनमध्ये आतमध्येपर्यंत मुरतील. इथे पाच ते सहा मिनिटे झालेली आहे, आपली भाजी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान रंग आलेला आहे.
एकदम स्वादिष्ट अशी आपली भाजी तयार आहे. एकदम सोपी, साधी, झटपट होणारी. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून अशाच सोप्या, पौष्टिक, चविष्ट, खमंग, पारंपरिक सर्व रेसिपीज तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. धन्यवाद.